सांग कधी कळणार तुला भाग वीस. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही जर भाग एकोणवीस बघितलं नसेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा. हो वाचलंय ना, म्हणूनच तर विचारतोय की काय होते ते. सुशांत म्हणाला. अरे यार, काय हे सर, का वाचलं ते सगळं? रिया म्हणाली. कॉल मी सुशांत, लिहिताना तर तू सुशांतच लिहिते ना, बरोबर ना? रियाच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बघून तर सुशांतला फार मज्जा येत होती. पण आज तो थांबणार नव्हता. आज रियाकडून वदवूनच घ्यायचं हे त्याने ठरवलं होतं. रिया बोल ना. सर ते काय आहे ना. सर नाही, सुशांत म्हण. असं कसं म्हणणार? रिया म्हणाली. सोपं आहे. जितक्या सहजपणे लिहिलं तितक्याच सहजतेने. नाही, मला नाही जमणार. रिया म्हणाली. बरं सुशांत, तर तू मला म्हणणारच, आज नाहीतर उद्या. त्यात मला काही शंकाच नाही. आता पुढे सांग. बरंच लिहिलंय तू माझ्याबद्दल, त्याबद्दल सांग. नाही सर, ते असंच लिहिलं, तेव्हा जे वाटलं ते. रिया म्हणाली. अच्छा, म्हणजे तेव्हा वाटायचं तुला माझ्याबद्दल काहीतरी. सुशांत म्हणाला. मग आता काय? सुशांतने विचारले. आता काय वाटतं ते नाही सांगू शकत. कारण मला माझ्या प्रश्नांची उत्तरे नाही मिळाली अजून. ज्या दिवशी ती मिळतील त्या दिवशी सांगेल मी. आता काय वाटतं? माझे बरेच प्रश्न अजूनही अनुत्तरित आहेत त्यांचं काय? रियाने विचारलं. रिया, हे चूक आहे हां. तू विषय बदलत आहेस. तुला उत्तर नसेल द्यायचं तर तसं सांग. पण मला आता मध्येच हे कुठून काढलं? सुशांत म्हणाला. काय चूक काय बरोबर हे तर आता मुळात तुला बोलायचा काही अधिकारच नाही. माझी डायरी वाचली ते चूकच होतं आणि तरीही मला चूक बरोबर शिकवतो. रिया म्हणाली. वॉव, तू मला तू म्हणाली. मी म्हटलं होतं ना की तू मला तू म्हणणार पण इतक्या लवकर. माझी वाणी सत्य होईल हे मलाही माहिती नव्हतं. सुशांत म्हणाला. हे बघा, ते बोलण्याच्या ओघात निघून गेलं. सॉरी. असं काहीही नसतं रिया. मनातलं ओठांवर येतंच, ते तू नाकारू नाही शकत. कळलं ना? सुशांत तिला म्हणाला. बरं सुशांत, खुश? नाही म्हणणार आता सर. झालं समाधान? नाही करणार आता फॉर्मॅलिटी. मला नाही म्हणावं वाटत तुला सर. इतका काही मोठा नाही तू. पण मी पोझिशनची रिस्पेक्ट करत होते. पण ठीक आहे, तुला आता कळलंच आहे की मी माघारी सुशांत म्हणते तर ठीक आहे. आता समोरही म्हणते. आता रियाने हे बोलणं सुशांतची बोलतीच बंद केली. मघाचपासून तुझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे देत आहे. आता खूप झालं हं. आता नाही देणार. आधी मी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे दे. मागील काही दिवसात बरेच प्रश्न विचारले होते मी, त्यांचं काय? रियाने विचारले. बापरे रिया, डेंजरच आहेस तू. किती बोलते. सुशांत तिला म्हणाला. अरे काय विचित्र आहेस तू. तूच बोलायला भाग पडतो मला.
आणि म्हणे मीच डेंजर आहे. आणि हो, विषय बदलू नको. रिया म्हणाली. देतो, तुझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे देतो. फक्त थोडा वेळ. रिया त्याला मधेच थांबवत म्हणाली. अजून किती वेळ? माझ्या सहनशक्तीचा अंत पाहणं चाललंय हं आता. माझ्याकडून सगळं काढून घेतो स्वतः. स्वतः मात्र चूप. काहीही विचारलं की एकतर उत्तरं माहिती नसतात किंवा बोलायचं नसतं. कधी बोलणार सुशांत तू, कधी? रिया थोडंसं वैतागूनच म्हणाली. इतकी घाई झाली आहे माझं बोलणं ऐकण्याची? सुशांत तिला म्हणाला. रियाला आता काय बोलावं काहीही कळत नव्हतं. इतक्यात सुशांतचा फोन वाजला. अरे आज नसतो बाबा माझा वाढदिवस. उद्या आहे. तुझं दरवर्षीचंच झालं आता हे. सुशांतने असं बोलून फोन ठेवून दिला. उद्या बर्थडे आहे तुमचा? सॉरी तुझा. रियाने त्याला विचारलं. हो उद्या आहे. हा सुदेश उगाचच फोन करून आजपासूनच त्रास द्यायला सुरुवात करतो. सुशांत थोडा चिडूनच बोलत होता. मित्र आहे तो तुझा, इतकं तर चालतंच. त्यात चिडण्यासारखं काय आहे? अगं तुला नाही माहिती तो किती डोकं खातो. सतत एका तर एकाच गोष्टीच्या मागे लागतो. सुशांत तिला म्हणाला. सुशांत तू ना खरंच कशावरूनही चिडू शकतो. कठीण आहे बाबा तुझं. रिया म्हणाली. रिया तुला असं वाटत नाही आहे का की आज तू विसरतीये की मी तुझा बास पण आहे? सुशांत तिला म्हणाला. हो, बऱ्याच वेळेस हे तूही विसरला होता. आणि आज तर निश्चितच तू मला इथे एम्प्लॉई म्हणून नाही घेऊन आला, बरोबर ना? रियाने त्याला विचारलं. बापरे रिया, तू तर आज ठरवूनच आली आहे आहे वाटतं मला की मला काही बोलूच नाही द्यायचं. सुशांत तिला म्हणाला. मी तर बोल म्हणतीये पण तूच नाही बोलत आहे. रिया म्हणाली. उद्या नक्की. उद्या तुला तुझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळतील. सुशांत तिला म्हणाला. उद्या काहीही येत नसतो म्हणजे मला काही उत्तरे मिळणार नाही. ती मनातच म्हणाली. चल मग निघायचं? कारण थांबूनही मला नाही वाटत आता काही उपयोग आहे. रिया त्याला म्हणाली. सुशांतकडे आता काहीही बोलण्यासारखं नव्हतंच. तो पण निघू म्हणाला आणि दोघेही निघाले. तो गाडीत बसल्यावर तिला म्हणाला, उद्या एक छोटीशी पार्टी आहे. म्हणजे माझे सगळे फ्रेंड्स मागे लागले होते तर त्यांच्यासाठी ठेवली आहे. You are also invited. येशील ना? त्याने विचारले. Yes, I will be there. Riya म्हणाली. त्याने तिला घरी सोडलं. आज तिला खूप मोकळे मोकळं वाटत होतं. शेवटी आज बऱ्याच गोष्टींचा उलगडा जो झाला होता. किती लपवतो हा मनातलं, कधी बोलणार काय माहिती. माझ्याकडून मात्र सगळं वदवून घेतलं. पण त्याला जे ऐकायचं होतं ते तर नाही बोलले मी. आणि का बोलू? सगळं मीच का बोलायचे?
त्याने काहीतरी बोलावं. म्हणतो तर आहे उद्या देईल सगळ्या प्रश्नांची उत्तरे. पण काय माहिती देईल की नाही. माझा तर त्याच्यावर विश्वासच नाही आहे. रिया मनातच विचार करत होती. किती घाई झाली आहे रियाला माझ्या तोंडून ऐकण्याची. तिचंही साहजिकच आहे म्हणा. मीच फार उशीर करतोय. पण ठीक आहे ना, आता मनात कुठलीही शंका नाही राहिली. रियानेही बऱ्याच गोष्टी कबूल केल्या. पण मीही तिला तितकाच आवडतो हे सांगणे तिने शिफायतीने टाळले. मानलं हं रिया तुला. काय गेलं असतं बोलली असती तर. पण नाही, मुलींचं असंच असतं. उद्या बोलणार फायनली तिला. काय रिॲक्शन असेल रियाची. ती तर खरी बघण्यातच गंमत आहे. त्याचा विचार चालूच होता. इतक्यात त्याची आई आली. काय रे, बोलला का आज रियाला? त्याच्या आईने विचारलं. नाही अजून. तो म्हणाला. त्याच्या आईने डोक्यालाच हात लावला. काहीही नाही होऊ शकत सुशांत तुझं. तुला नाही जमणार. सोड, तू काही कामाचा नाही. त्याची आई त्याला म्हणाली. उद्या विचारणार गं नक्की. सुशांत म्हणाला. बघू उद्या तरी विचारतो का. नाहीतर मला वाटतं रियाच वाट पाहून पाहून तुला विचारेल असं नको व्हायला. नाही गं, तिच्यावर नाही येणार ती वेळ. चल आता मी जातोय झोपायला. उद्याचा दिवस फार स्पेशल आहे माझ्यासाठी. सुशांत खूप विचार करू लागला की कसा बोलेल तिला. काही गिफ्ट वगैरे नेऊ का? की रोज नेऊ? काय करू काहीच समजत नाही आहे. कसा करू प्रपोज? असेच विचार करून करून त्याला केव्हा झोप लागली काही समजलेच नाही आणि रियाच्या गोड स्वप्नात तो झोपी गेला.